Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
प्रज्ञादर्शन शिक्षण संस्था मुदखेड प्रज्ञादर्शन शिक्षण संस्था मुदखेड व सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी रणछोड दास मंगल कार्यालय मुदखेड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा या साहित्य संमेलनाचे उद्घाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा देशाच्या वरिष्ठ सभागृहाचे सदस्य खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाचे उद्घाटक असणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर हे असणार आहेत. तर या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण नायिका चित्रपट अभिनेत्री माधुरी लोकरे या असणार आहेत. तेव्हा या कार्यक्रमाला राज्यातील आणि परिसरातील सर्व साहित्यिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, धार्मिक सर्व क्षेत्रातील नागरिकांना मी असे आवाहन करतो की मुदखेडसारख्या शहरामध्ये राज्यस्तरीय साहित्य संमेलन घडवून येण्याचा हा पहिला जोक असल्यामुळं आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहून हे साहित्य संमेलन यशस्वी करावं, अशा प्रकारचं विनम्र आव्हान मी सर्व नागरिकांना या ठिकाणी करतो. जय हिंद, जय भारत.
सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य व प्रज्ञा दर्शन शिक्षण संस्था मुदखेड यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 27 जानेवारी 2025 रोजी आपल्या मुदखेड नगरीमध्ये साहित्य संमेलन आयोजित केलं आहे.
मुदखेडलाच हे साहित्य संमेलन का घ्यावं असा पत्रकार बंधूच्या पुढे प्रश्न पडला असेल. या पत्रकार परिषदेच्या मध्ये पत्रकाराचे अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, ज्येष्ठ पत्रकार माझे मित्र जयराम मोने, त्याचप्रमाणे ईश्वर पिनलवार, प्रल्हादजी मस्के, शर्माजी, साहेबराव हौसरे, नामदेव राहेरे, हिंदी मीडियाचं काम करणारे सर्व पत्रकार, अब्दुल रजाक sir, Rafil Qureshi sir, Santosh Sawant sir, Namdev Bijewar आणि पिराजी गायकवाड, पिराजी गाडे, आमचे नेहमीच पत्रकाराच्या मध्ये अग्रेसिव्ह राहणारे धम्मदत्ता कांबळे आणि आता माझ्या पुढे असलेले दर्शनवाड साहेब, सर्वांचं मी या ठिकाणी मनातून तुमचं धन्यवाद देतो तुम्हाला. या ठिकाणी सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र अनुरत्न वाघमारे, राज्य अध्यक्ष नागरावजी डोंगरे, गोनारकर सर, ढवळे सर यांनी या मंडळाच्या वतीनं या होणाऱ्या साहित्य संमेलनाचं निमंत्रक म्हणून मला या ठिकाणी जे काही निवड केली आहे त्या निवडीबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. बंधूंनो, साहित्य संमेलन हे समाज जागृतीचं धगधगतं वैशिष्ट्य आहे. जसं आपण रंजल्या गांजलेल्या न्याय देण्याचं काम आपण पत्रकारिता आपण करत असतो, तसंच साहित्यातून पण सुद्धा जो उपेक्षित वर्ग आहे, जो गावकुसा बाहेर राहतो, निराधार राहतो, त्यांचं साहित्य बोली भाषेतून असतं आणि ही बोली भाषा जिवंत ठेवण्याचं काम हे साहित्य करत असतं. भाषणातून ऊर्जा मिळणार नाही, एखाद्या परिसंवादातून ऊर्जा मिळणार नाही, पण साहित्यातून ती जास्तीत जास्त ऊर्जा मिळत असते. म्हणून या साहित्य संमेलनाच्या मध्ये काही सत्र आहेत आणि त्या सत्राच्या मध्ये परिसंवाद हे एक सत्र आहे. या परिसंवाद सत्राच्या मध्ये एक विषय आहे, संविधानाच्या लाभधारकाची भूमिका. या सत्राच्या मध्ये अध्यक्षपदी म्हणून प्राचार्य महादेव बसवंते, सुप्रसिद्ध विचारवंत आहेत, त्यांची निवड केलेली आहे. या सत्रामध्ये सहभागी म्हणून माननीय प्राध्यापक संजय बालाघाटे, संविधानाचे ते अभ्यासक आहेत, अतिशय उत्कृष्ट वक्ते आहेत. नांदेड जिल्ह्याच्या मध्ये अतिशय आपला विधितज्ञ म्हणून विजय गुणारकर सर हे पण सुद्धा त्या परिसंवादाच्या मध्ये त्यांना पण निमंत्रित केलं आहे. दुसरे आहेत बालाजी थोटवे, शिक्षण विषयाचे ते उत्कृष्ट असे अभ्यासक आहेत, त्यांना निमंत्रित केलं आहे. आणि या परिसंवादाचे सूत्रसंचालन म्हणून पांडुरंग कोकुलवार सर हे करणार आहेत. त्यानंतर दुपारी 4 वाजता कथाकथन सत्र आहे. त्या कथाकथन सत्राचे अध्यक्ष आहेत गदी कदम सर, सुप्रसिद्ध हे कथाकार आहेत. दिगंबर कदम सुप्रसिद्ध कथाकार आहेत, ते त्या कथाकथनाचे अध्यक्ष आहेत. सहभागीच्या मध्ये स्वाती कानेगावकर, माननीय राम तरटे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांना सहभागी केलं आहे. दुसरे आहेत वक्ते म्हणून सुरेश वडजे, मुखेडचे आहेत, यांना आपण निमंत्रित केलं आहे. आणि या कथाकथन सत्राचे सूत्रसंचलन माननीय शंकर गच्चे व आभार मानणार आहेत त्याचे माननीय रणजित गोणारकर सर. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता पुढचं सत्र आहे कवीचा गौरव सन्मान.
या गौरव सन्मानाचे अध्यक्ष आहेत बालाजी कळसे, सुप्रसिद्ध कवी आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून त्यामध्ये अशोक कुबडे, निरंजन तपासकर आणि या कवी संमेलन सत्राचे सूत्रसंचालन करणार आहेत या सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अनुरत्न वाघमारे. या सत्राचे आभार मानणार आहेत नागोराव डोंगरे सर. सहभागी कवी खूप आहेत, ते तुम्हाला त्यावेळेस कळेल. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता गझल संध्या हे एक सत्र आहे आणि गझल संध्येच्या मध्ये अतिशय गझला चांगल्या होणार आहेत. नामांकित गझलकारांना त्या ठिकाणी बोललो आहे. आत्मकेंद्री सुप्रसिद्ध कवी त्या गझल संध्येचे अध्यक्ष आहेत. सूत्रसंचालन करणार आहेत आत्तम गेंदे, सुप्रसिद्ध कवी गझलकार आहेत. त्या गझल संध्याचे सूत्रसंचालन माननीय चंद्रकांत कदम सर करणार आहेत. यामध्ये अनेक गझलकार सहभागी आहेत. अशा या विशिष्ट प्रकारे आयोजित होणाऱ्या 27 जानेवारीच्या चौथ्या साहित्य संमेलनाचं निमंत्रक पद मला या मंडळाने दिलं आहे आणि ते मी स्वीकारलेलं आहे. पत्रकार बांधवाच्या पुढे एक प्रश्न असा पडला असेल की सर तर रिटायर झाले, आता 1-1.5 वर्ष झाले असेल, यांना कसं काय बोलवलं आता? मला नेहमीच एक वामनदादाचं वाक्य आठवतं, बंधूनो सेवा घडावी ह्या जीवनाचा अंत होईपर्यंत, हीच अपेक्षा हृदयात माझ्या राहील जीव राहीपर्यंत. मुदखेडच्या पंचक्रोशीच्या मध्ये गेल्या 32 वर्ष मी सेवा केलेली आहे आणि बाबासाहेबांनी एका ठिकाणी म्हणलेलं आहे की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया. मला बाबासाहेबांना विनंती करून सांगायचं आहे, त्यांच्या विचाराला विनंती करून सांगायचं आहे की बाबासाहेब, मी त्याच्यातला नाही. तुमच्या बुटातल्या पायाला जशी एखादा वाळूचा कण चिटकला, त्या कणा एवढं मी तुमचं काम करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून हे निमंत्रण मी स्वीकारलेलं आहे. पत्रकार बंधूंना पुन्हा अजून विनंती करतो की बंधूंनो, माझ्यावर जशी ही जबाबदारी आहे तशी तुमच्यावर पण सुद्धा एक जबाबदारी आहे. या पंचक्रोशीच्या मधील जात्यावर ओवी म्हणणारी जर एखादी म्हातारी वयोवृद्ध स्त्री असेल, ती स्त्री या संमेलनाला कशी उपस्थित राहील आणि या संमेलनाचा आस्वाद कसा घेईल, याची जबाबदारी बंधूंनो मी तुमच्यावर टाकतो, विनंतीपूर्वक टाकतो, ती स्वीकारावी अशी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो.
धन्यवाद सर. आदरणीय इंगोले सरांनी चौथ्या जनसंवाद राज्यस्तरीय.